नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आज पुन्हा दुपार मित्रांनो. माझा नदीवर तुम्ही ऑनलाईन गेमिंग संदर्भात जी चर्चा झाली तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल. तर मित्रांनो, माझ्या समोर काय बघा मित्रांनो, हे पहा, विनर विनर चिकन.
गेम आहे ऑनलाईन डिनर.
बरेच लोक ऑनलाईन गेम वगैरे खेळतात. आपण काय सांगत नाही की ऑनलाईन गेम प्रमोट करत नाही की ऑनलाईन गेम खेळा किंवा रमी खेळा. होतं मित्राकडे माझ्या शिल्लक, म्हणून तुम्हाला इंट्रोडक्शन द्यायसाठी मी हा सेट आणला. हा कालच्या भागाचा थीम आहे मित्रांनो, जो मी आजच्या भागात दाखवतोय. ठीक आहे, मला काल दाखवायला हवं होता पण मला माहित नव्हतं की मित्राकडे रोलेटी आहे. मग कालच्या भागाची थीम मी आजच्या भागात दाखवते की कालचा भाग रोलेटीचा आहे बघा. आणि आजचा भाग मित्रांनो असा आहे की जांभळं काढायला जाणार आहे मी आता, आणि जांभळं काढण्याचा माझा हा ब्लॉग पहा, आणि त्याच्यानंतर मधाचा ब्लॉग येणार आहे तो देखील पहा. माझे नदीवरले जे ब्लॉग आहे ते तुम्ही बघताय. तुम्हाला कॅरेक्टरशी मित्रांनो जुळून घ्यायला थोडासा वेळ लागेल मित्रांनो, पण एकदा तुम्ही कॅरेक्टरशी जुळला जाल तर तुम्हाला नक्कीच माझा ब्लॉग आवडत जातील. आता सध्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जास्त हसू येणार नाही आहे, थोडासा कंटेंट आहे हसण्यासारखा, पण इतका नाहीये. पण याच्यानंतर जो मधाचा ब्लॉग येणार आहे त्याच्यामध्ये खूपच हसण्यासारखा कंटेंट आहे आणि छान कंटेंट आहे. माझे ब्लॉग पाहत चला आणि तुमच्या मित्रांशी शेअर करत चला. धन्यवाद. एका हातात सेल्फी स्टिक आहे. धन्यवाद.
पावसाळ्याची चाहूल द्यायला आकाशात निळे ढग उतरले आहेत. आणि हे मित्रांनो आपलं गाव आहे मौजे डिग्रज. आणि या गावाच्या जर तुम्ही म्हणत असशील की कृष्णाकाठ कुठे याला, तर या गावाच्या बाजूने नदी गेलेली आहे. जो इथे ॲरो दिसतोय, जो बांध दिसतोय तुम्हाला, त्या तिथे झाडामध्ये नदी आहे. आणि हा गावचा रस्ता आहे जो गावाच्या साईडने जातो व तो सांगलीला पोहोचतो. इथून स्ट्रेट गेले की नऊ किलोमीटर सांगली आहे. आणि गावाच्या कमानीच्या सुरुवातीलाच एंट्रीलाच एक गुलमोहराचं झाड आहे जे इतकं बहरलंय मित्रांनो, त्यात पानं दिसत नाहीयेत, पूर्णपणे गुलमोहर आहे. असं वाटतं ती गावाचे स्वागत कमानच आहे. चला मग मित्रांनो, आपण तसं त्या रोडने पुढे चाललो जांभळाच्या झाडाकडे. आणि माझा हा जांभळ काढण्याचा ब्लॉग पहा. चला
हे चेक करा बघूया,
या थांबा, हा क्वालिटी सांगतो लगेच.
कॉल चांगले आहेत मोठं.
ओ जाऊ काय वर मी?
जा येईल का बा, लहान झाड आहे बघ, म्हणजे झाड चढायला सोपं आहे, लक्षात ठेव.
हे असतं की नाही, हे हे जरा गोड आहे तांब. हे
कसं ओळखायचं?
तर हे असतं, होल पडलेलं असतं.
होल पडल्याला गोड नसते, होल पडला किडा असते. <laughs> होल पडला गोड असते म्हणते.
नाही नाही, वर असते, वर असते, ते कॉमन असते सगळ्यात. सगळी जांब संपवणार आहे बघ ते.
समोर दिसतंय ते गोमातेचं शेड आहे, जिथे सोडलेल्या गोमाता वगैरे सांभाळ केले जातात. आणि हे जांभळं काढण्यासाठी मी, मयुरेश आणि संग्राम असे तिघेजण आलेलो आहे.
इकडे या की ब्लॉगर. अ काका, ओ पिशवी मो- मोकळी करून द्या, तुम्हाला धुवून आणून देतो.
कसली पिशवी मोकळी?
पांढरी.
बघ, ही पूर्ण पिशवी भर. आ- आ- आणि तुला किती पडली तेवढं तुमच्या
अरे यार, फुलं तुला देणार आहे.
फक्त पडू नको एवढं कर बाबा,
हा
पडू नको.
पडू नको वरनं. आता तुझी मम्मी पप्पा मला कावतील, पण मुंबईला जायच्या अगोदर हातपाय मोडून घेतला.
असा कसा माझा मयुरेश
<laughs> गप लागेल. जा
वर आहे की इथं थांबायला लय जागा आहे.
बसायला जागा आहे वर.
होय भरपूर आहे.
थांब की कॅमेरा सेट करून ठेवतो इथं.
ती फांदी पाडू काय सांगा तुम्ही, घ्या सगळ्यातले.
नको. हो कॅमेरा ते सेट करून ठेवला मी काय, आता मी बी काढतो काय.
अरे वा
<laughs> मग कॅमेरा सेट करून ठेवला रे.
वा वा ब्लॉगऱ्यावर तो तेवढी भरत जाऊयात.
हा थांब थांब,
त्यात कुठं तर लटका तरी पिशवी. हे घ्या. देतो तेवढी देतो.
लटकव एका ठिकाणी, त्यातून नुसतं भरायचं.
हा तुम्हाला देतो तेवढी भरायची सगळी.
हे झाड लागा सो सोपा आहे बरं का चढायला.
अरे लय हवा आडवी आहे सगळी फांदी.
बघ
हा ती त्या तिथपर्यंत जाणार आहे मी, त्या ति- त्या तिथपर्यंत.
कुठं
हा का इथनं इथनं तिथं पुढं.
पड नको शाने फक्त. तुला तुला चढायचं झाडावर संग्राम का?
ए पडतोय का? अरे मुंबईचा पोरगा इथं चढालाय सांग्या,
गावठी असून लावतो चढत नसला का? हे बघ
आम्ही इथं भांगलालोय
धर,
म्हणून म्हणाल दोन पिशव्या घ्या, दोन पिशव्या भरल्या असत्या. हो का?
हाई एक भरून दाखव. हे का बिशू काय बारकी होईल का? पडत नाही, पड नको.
ए सांग, ए येऊ नको तू, अरे पडशील रे, येऊ नको. संग्राम तोल गेला, पाय वाय तुटला सांगाय नाही. यो आलाय याची जबाबदारी बरं.
वर चढायची इच्छा आहे तुला?
इच्छा नाही, पाय फ्रॅक्चर होईल काय तर.
ए नको संग्राम, कशा वर तुला चढायचं तर येऊ नको रे, आम्हाला कसं सवय आहे चढायची झाडावर.
आपण स्वतः पण खाऊया आणि पिशवीत पण खाऊया.
अरे माझा शर्ट जांभळा आहे, ह्या शर्टाला घासलं तर काय होत नाही, मग डाग पडत नाही.
हे घ्या घाला त्यात.
<laughs>
धरायला काय नाही इथं.
ते धराय असते तुझं.
थांबा थांबा, एक तर सँडल आलोय मी.
हम्म
संग्या चपलीनं काय केलास आई शपथ.
सँडल घालून चढलाय झाडावर काय रे माझ्या.
मयूरच्या डोक्यात बिझनेस आयडिया कायम चालू असते.
काय पिकले असतील तर होई, त्यांनी यायच्या अगोदर माल गेला असते सगळा.
ते मयुरला मयुराला प्रत्येक गोष्टी बिझनेस दिसते बघ.
मग
<laughs> मध काढा गेला मधाचा बिझनेस करूया म्हणते, लय परवडते.
काका जांभळाचं जांभळा
जांभळं काढायला जांभळाचा बिझनेस करूया म्हणते.
मग अरे काका नाही, ब्रँडचं नाव चांगला ब्रँड करायचा काय, चांगला एकदम प्रोफेशनल ब्रँड. आणि म्हणायचं ऑर्गॅनिक काय म्हणायचं हे
<laughs> Digraj cha krushnakath आपला चॅनलला युट्यूबला त्यामुळे फेमस करून टाकायचं. <laughs>
नाव काय गाड्या सांगा, ऑर्गॅनिक फ्रुट्स अँड मटेरियल्स काय काय करायचं.
भारी हो तुझं.
आणि त्यात जांभळं हे आणि ते
नाही मधाच माझ्या डोक्यात आले बघा, तू म्हणा ते काय
इन्व्हेस्टमेंट काय, शून्य इन्व्हेस्टमेंट आहे त्यात.
आणि लोकांना चांगलं देऊ शकतो आपण.
हम्म का काय काय पुढे चाललो इकडे, थांबा
बरं इकडे जाण्यापेक्षा इकडे जा की सरळ त्या त्या दोन्ही भागाला. आणि हातात ते पिशवी सोडून दे, कुठं अडकून लावती पिशवी.
थांबा. अरे नको काका तुटते, अरे तुटते.
आणि नाही तुटत राजा, आणि काय सांगतो तुला, आणि मला तिथे घड नाही, पिशवीत लावतो, पिशवी लावतो, पिशवी अडकून लाव, त्यात घालत जा तोडून तोडून.
गडगड घाला, गड घाला यात, गड घाला.
तुम्ही त्या टेन्शन घेऊ नका, कोण नाहीये, आहेत पण ते आपली ओळखी आहे सगळे.
ओनर नाही झाडाचा कोण?
मैऱ्या हे संग्राम बघ कॅमेरा समोर काय करायला लागले बघ.
लकडले बरं का झाड, काय म्हण. ओय, काय वाजलं क्वाड क्वाड.
मोडलं मोडलं पाहिजे ना, मोडलंय रे, मोडलंय.
काय मोडलं? शे मोडलं वे शान्या, इथं हातात बघ, हे मोडलंय. <laughs> मैऱ्या म्हटलं खाल्लं मोडलंय, खाल्लं मोडलं, मी तेव्हाच पळत गेलो असतो.
इकडं ना, इकडं ना.
अरे हाताने धरलं, हे लाकूड मोडलं. हे झाड इथनं भारी फुटले बरं का, असं बरोबर खालनं आलंय आणि इथनं एकदम बेस्ट फुटले बरं का.
हम्म
बघ कसं फुटले, एकदम असं आरामशीर बसून खायचं काढायचं असं आहे. अरे मुंबई से आया मेरा मयूरेश, झाड पे चढ़ गया, चढ़ के वो जांभूळ खाने लगा.
जांभूळ
<laughs>
जांभूळ
जांभूळ पिकल्या झाडाला कोण
जांभळाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात तो?
जामून.
ढोलकी वाजवतो.
आणि मयुरेशच्या हातून माईक खाली पडला. काय पडलं?
माईक पडला.
मयुरेसारखं माईकला का हात लावला रे?
अहो माईक हात लावलाच नाही, गेला आपण ढांग तिथे.
कसं काय हात झाला? मला बघ एवढा उशीर माईक माझ्या खांद्याला आहे, खांद्याला म्हणतो शर्टला.
ए संग्या इकडे रे जरा, माईक पडलाय खाली.
मयुरा मागा किती वेळा माईक पाडला बघ.
इथं खाली जाय कुठं खाली पाहिजे.
माईक सगळं कॉलर न लावता तू मागं लावतो, केसाला लावतोय. त्याशिवाय राहत नाही आता माईक सगळं.
ए संग्या इथं शोध की, इथं माईक पडलाय बघ खाली कुठं. इथे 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 शोध, इथे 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 कुठं शोध.
माईक टाकला.
इथं जा, इथे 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 हा पुढे जा. हायला. अ, तिथं आहे का बघ तिथं.
शान्या नशीब ती राड आहे बरं का, नशीब पाणी नाही, पाण्याचा माईक बाद झाला असता.
कुठं आहे?
नक्की पडला काय तू? एक क्षण अडकलाय बघ पहिला आधी.
पडलाय पडलाय, मॅग्नेट आहे इथे.
थांब थांब, माईक पडला ना सर, माईक हुडकू जरा. अहो इथं इथं समोर इथं काय तर आहे, याला जांभळा काय ते चमका लागले, जांभळा काय लेबल लावले सगळं दिसत.
कुठं
थांब सर, हळूहळू बघत बरं, चुकून पाहिलं की बाजूची बघ.
मी येऊ काय? ए मॅग्नेट
संग्राम हे ह्याच्या दिशेबरोबर बघ. संग्राम तू कुठं उभारलाय बघ, त्या दिशेने बघ.
हा मी इथं बसलोय बघ. हा इथं, ह्या इथं बघ, ह्या इथं बघ. हा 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 तिथं तिथं
अ, पट्टी पडलाय.
नाही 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 बघ तू नुसतं हे बघ,
पट्टी बघ, पट्टी बघ चाकू. ह्या इथे, ह्या इथं माग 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 इकडे इकडे इकडल्या बाजूला, इकडे इकडे ए, इकडे. ते पाऊल पडले, पाऊल पाऊल, ते पाऊल पडले माहिती का?
तुझ्या पावलापाशी बघ.
तिथं आहे बघ, तिथं बघ, तिथं बघ, थांब.
थांब आता मीच बघतो, थांब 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 मीच बघतो थांब. असं घावणार पण नाही आहे काय?
हाय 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 हाय. राडे राड झाले, राड झाले राड.
ए राड झालाय काय?
होय.
अरे ज्या आईला मान
इकडं.
संग्रामला का हे माईक तू तिसऱ्यांदा पाडला का?
अ, मी कुठं पाडलं?
हो काय मात पडली.
संग्राम म्हणतो ह्यो मैऱ्या. थांब आता, आता लावतो बरोबर माईक. थांब आता जर माईक पाडलास, माईक तुझ्या शेंड्याला लावतो.
शेंड
तू हॉटस्पॉट चालू कर, थांब पहिला हॉटस्पॉट चालू करायचं, नुसतं हॉटस्पॉट चालू, नेट चालू करायचं नाही ना?
नेट चालू करायला लागतंय मग.
नेट पण चालू करायचा.
संग्रामला खाली बसून मोबाईलचा गेम खेळायचा आहे म्हणून तो हॉटस्पॉट मागत आहे.
ए
जात जा ना, एका रट्ट्यात जीव घालवीन रांडे.
ए हॉटस्पॉट पण चालू केलंय आणि नेट पण चालू केलंय बघ.
खेळत बस.
हम्म खेळत बस, काय खेळायचे आता. आता आम्ही जांभळं काढतो वर जाऊन इथनं.
ते बारक्या जांभळाचं काढूया काढूया.
अरे इथे जाळी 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 बसल्या इथे
कसली जाळी बसल्या?
जाळी बसल्या मकडी.
ए स्पायडरमॅनची जाळी बघ शान्या, अडकून बसशील त्यामध्ये.
स्पायडर काय केडाय होय मी काय अडकून बसला स्पायडर. हो का काका इथंच दारा नुसता असं या या बसक्यात नाही
काय बघ, हे बघ स्पायडरमॅन सर कुठून घुसा लागली मैऱ्या.
दोन फांद्याच्या मधनं चाललोय. अरे इथं बसायला चांगला इथे.
आता मला कळलं माईक का पडते ते, मला कळालं आता हे का माईक पडते तुझा.
इंस्टाग्रामचा पासवर्ड देतो
तुझं इथे किती घासतीस बघ शान्या, लय घासतीस तू इथं.
होय
हा म्हणून तुला माईक करायला होते बरं झालं.
मित्रांनो वरून पाहिल्या बघा किती विहंगम दृश्य दिसतंय.
काका पिशवी द्या पिशवी.
खाली उसाची शेती आहे आणि मेन मित्रांनो जांभळाचा मात्र कलर बघून मला आश्चर्य वाटते. कच्चा असताना हिरवे होतात, पुन्हा नारंगी कलरचे होतात आणि पूर्ण पिकल्यावर पूर्ण पर्पल आणि काळसर रंगाचे होतात.
चांगला आहे की.
अरे जांभूळ पिकल्या झाडाखाली कोण लपून बसतो, जांभळा मागे मी लपून बसतो आणि पुन्हा समोर येतो. जांभूळ जांभूळ जांभूळ. <laughs> अरे इथनं हात सुटला डायरेक्ट खाली,
मी बाकडे बसलोय.
पाय मोडायचं काम आहे. अरे सेफ्टीमध्ये काढ आणि बाद झाली जांभळ आता. मला वाटले लय मोकले काय हो काय अरे लय वाकाले रे, डायरेक्ट खाली पडायला लागेल मला.
ओ मोडताय दे वाकालय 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 मोडताय दे जाऊ नका असं.
मेरे व्यूअर्स मुझे देख रहे होंगे तो वो समझेंगे ब्लॉगर कैसा रिस्क लेता है, ये तो बहुत रिस्की ब्लॉगर बन रहा है धीरे धीरे, हम इसे फॉलो करेंगे या नहीं. लेकिन कुछ डरने की बात नहीं दोस्तों, आप मुझे फॉलो करो, सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो, क्योंकि मैं आपको दिखाऊंगा जामुन, वो भी पर्पल कलर के, जामुनी कलर के जामुन आपको दिखाऊंगा दिखाऊंगा मैं जामुनी कलर के जामुन. हे आहे बघा, लक्षात ठेवा, जांभळाचं हे आहे असं गच्च एकदम, आणि त्याखाली पक्षाने घट केले बरोबर, खाली कळस नाही हो, बुलबुलचं घट आहे, पक्षाचं घट आहे इथं.
होय मग काय अंडे आहे का?
हां नाही नाही काय नाही, काय नाही, अंडी बिंडी काय नाही, नाही रिकाम आहे पक्षीचं घट, पण असं ओळखून येत नाही बरं का लगेच बघितल्या बघितल्या, पूर्ण असं जांभळा एकदम झाकून आहे
बस आहे.
काका इकडे सांगा इकडे असं
गच्चा. शेंड्याला लागतात बघ, चांगली जांभळे शेंड्याला लागतात काय म्हण बघ, इथे तर बारीक बारीक आहेत आणि त्या शेंड्याला जांभळे आहेत बघ.
या झाडाला किती रेटिंग देणार दहा पैकी?
रेटिंग ह्याची रेटिंग का सांगू तुला कमी बसत्या, चढाय बिडाय झाड सोपा आहे सोडी, आउट ऑफ फुल मार्क माहिती आहे त्या रेटिंगमध्ये काय.
दहा पैकी. नाही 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 चढायचं नाही, जांभळाची क्वालिटी.
जांभळाची आहे मैऱ्या, मग तू शाने जांभळाची क्वालिटी तू ह्याच्यापेक्षा लय क्वालिटी जांभळ मला माहिती आहे. मोरेला विचारलंच नाही कसली जांभळात मोरेकडे माहिती आहे का, चार जांभळात पोट भरलं पाहिजे असलं जांभळात मोरेकडे.
अड्डा किती अड्डा किती माहित आहेत मोराला?
मोरेला एक झाड माहिती आहे बघ, चार जांभळं खाली पोट भरते म्हणते मोरे,
किती?
चार जांभळं खाली पोट भरते.
चार.
हा असली जांभळात म्हणते मोरे, पण ते कुठं आहे आता त्यालाच माहिती बाबा, आपण काय जायला घडलं नाही कधी. अ फांदीत ना डायरेक्ट जांभळे उगून मागच्या झाडासारखंच आहे बघितलं पण.
माझा एक फोटो काढा की ऑन गोईंग ह्याच्यात.
कुठला ऑन गोईंग झाडा बसला,
मित्रांनो झाड खूप उंच नाहीये, त्यामुळे आम्ही हा ब्लॉग केला आहे. याच्यानंतर मात्र मधाचा ब्लॉग येणार आहे, तो मात्र नक्की पहा मित्रांनो.
ऑन गोईंग ऑफ गोईंग मध्ये मयुराचा फोटो आपण काढत आहोत.
आणि इथेपर्यंत थांबला तर व्हिडिओ
कुठं बसला
इना काय बघायलायस रे?
मित्रांनो पूर्णच पाहून जावा.
<laughs> इंग्लिश आवाज काय म्हणायला लागले, हा इलेवन इन ओ नो ओ नो काय म्हणायला लागले
अय गो खो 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 काय चाललंय?
बघ की. हो खो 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 काय का
ए!
आयुष्यपद नेमकं ह्याच्यावर पाहिलं, ही फांदी गेली खाली. आईला पडलो असतं बघ. इथं हात होता बरोबर का? या आईला एका हातात सेल्फी स्टिक आहे आणि एका हातात ये खांब घेऊन आपट असं खाली. या आईला ते जांभळा जेवढे असते बघ, काय काय लय फांद्या डिसार असतात.
आता इथं जे तुम्ही हात धरला आणि तुटली.
ए लागा नशीब एका हातात ही काठी आहे आणि एका हातात हे आहे. जबरदस्त आपटला असतो आता.
काका तुम्ही खवटी इथं खवटी बनवणार आहे. ए, हा आंबा आहे बघा.
नाही जोरात पडलो असतो बरं का मर्या, लय जोरात पडलो असतो तुम्ही.
हा मग शेवट
नशीब या बघ का, एक हात का इथं काठी धरल्या आणि एक हात फांदी धरल्या आणि पाय जिथे ठेवला ती फांदी खाली तुटून पडली. नशीब एक पाय मला दोन्ही पाय त्या फांदीवर होतं नशीब. एका
डर सबको लगता है,
थांबा, इथं खवटी बनवा लागलोय.
बघा कसली फांदी पडली.
सबकी फटती है.
आईला काय ते जांभूळ मला भ्या दाखवली बाबा.
ए इथनं असं हे फेकायचं खाली. हो का असं एकदम.
बरं मला पिशवी भरली का बघ की. हा घे की.
नाही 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 भरायचे अजून.
बरं भरा आणि चल जरा. बरं चला मित्रांनो, जांभूळ काढण्याचा ब्लॉग आपण डिग्रजच्या कृष्णाकाठी आपण एंड करत आहोत. कारण संग्राम खाली गेम खेळत बसला आहे आणि मयुरेश एकटाच बसून अं, घोड्यावर बसल्यासारखं जांभळं काढत आहे. आणि जांभळं काढण्याच्या ब्लॉगमध्ये जरा मला दोनदा पडताना देखील वाचवला आहे मी काठी. मला असं वाटलं यामध्ये रिस्क जरा थोडी जास्तच वाट लागली आहे, त्यामुळे मी काय करतो, जांभळं काढायचा ब्लॉग आपल्यासाठी करतोच, पण ब्लॉग दुसरे येणार देखील भरपूर ब्लॉग आहेत माझे, ते पाहत चला.
या एका ब्लॉग मुळे दुसरे ब्लॉग रात्री पडल्यावर.
हा, ह्या एका ब्लॉगमुळे भरपूर ब्लॉग पडले आहेत नदीवरले. पण नदीवरला उन्हाळ्यात सुट्टी असल्यामुळे मुलं जास्त आहेत, त्यामुळे द- ग- गर्दी लय असत्या, म्हणून नदीवरले शक्यतो ब्लॉग मी आता करून चालू आहे. पण उन्हाळ्यात सुट्टी जशी संपत येईल तसं नाना, येवल्यांना, आबा, अं, अं, प- पका पाटील, एक्स वाय झेड सगळेच आहेत. वीस लोक आहेत, वीस लोकांचा ब्लॉग तुम्हाला सगळ्यांचा ब्लॉग मी नदी किनाऱ्याचा ब्लॉग टाकत जाईन. माझे ब्लॉग शेअर करत चला, आणि मला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना देखील पाठवा. नेहमी व्यसन करण्यापेक्षा काहीतरी फळं वगैरे खात चला आणि आरोग्य हे चांगलं फळामुळे राहतं, फळे खात चला मित्रांनो, व्यसनापासून पूर्णपणे दूर राहा.